नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
पत्नीने केलेल्या खोट्या आरोपामुळे संतप्त पतीचा आकस्मिक मृत्यू. पालघर जिल्ह्याच्या मोखाडा तालुक्यात अंबिकावाडी या ठिकाणी राहणारा जयेंद्र शिंगडे याचा आकस्मिक मृत्यू झाला. मयत जयेंद्र शिंगडे त्याची पत्नी व दोन मुलांसोबत सुखात संसार करत होता. सदरील महिलेने सुखाचा संसार चालू असताना प्रियकरासोबत पळ काढून दुसरे लग्न केले. तसेच माझा नवरा मारहाण करत असल्यामुळे मी दुसऱ्यासोबत लग्न केले असल्याचे महिलेने मयतावरती आरोप केले होते. मयत जयेंद्र शिंगडे व त्याच्या बायकोचे कधी सुद्धा भांडण झालेले नाही. सदरील महिलेने केलेल्या मारहाणीच्या खोट्या आरोपामुळे मयताचा आत्मसन्मान दुखावला व त्याने मरण स्वीकारले, असे त्याच्या कुटुंबियांनी आरोप केले आहेत. जयेंद्र शिंगडे याला स्वतःचे जीवन संपवण्यास प्रवृत्त करणाऱ्या महिलेवर गुन्हा दाखल झाल्याशिवाय आम्ही मृतदेह स्वीकारणार नाही किंवा अंत्यसंस्कार करणार नाही, असे मयताचे नातेवाईक व कुटुंबियाचे म्हणणे आहे. कायदेशीर चौकशी करून दोषीवर कारवाई करण्यात येईल असे आश्वासन देऊन मृतदेह ताब्यात घेऊन अंत्यविधी पार पाडणे गरजेचे असल्याचे पोलीस अधिकाऱ्यांनी समज दिली. इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी मोखाडा तालुका मुख्य प्रतिनिधी अनवर कुरेशी यांची रिपोर्ट.
पोलीस स्टेशनला आलेलो आहोत. जय शिंगाडे यांचा आकस्मिक मृत्यू झालेले आहे, परंतु त्यांच्या घरचे जे त्यांचे कुटुंबीय आहेत ते कुटुंबीय त्यांची डेड बॉडी घ्यायला तयार नाहीये. त्याच्या मागचं कारण काय, ते डेड बॉडी का म्हणून घेत नाही, हे त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊया. तुम्ही डेड बॉडी का ताब्यात घेत नाही?
अ, गुन्हा दाखल करत नाही. ते वैशालीने तिच्यावर आरोप लावले, हाणमारीचे आरोप हे खोटे आहेत, तरी ते दाखल करत नाही त्याच्यात. हेच माझं म्हणणं आहे. म्हणून गुन्हा दाखल करत नाही.
वैशाली कोण आहे?
अ, जयची बायको आहे ही.
यांचा सांगायचा उद्देश आहे, त्या मैताच्या पत्नीने त्याच्यावरती खोटे आरोप लावले का तू मार मारहाण करतो आणि तो अ, त्या गोष्टीला म्हणजे नैराश्यात जाऊन ते गुन्हा दाखल केला जात नाही, म्हणून आम्ही डेड बॉडी ताब्यात घेत नाही, असं यांचा सांगायचा उद्देश आहे. सर, आपण काय सांगाल याच्याबद्दल?
हे बघा, जेव्हा एखाद्या व्यक्तीचा अनैसर्गिक मृत्यू होत असतो, तो गळफास असो, मग पॉइझनिंग असो, बाकी इतर कोणत्याही अनैसर्गिकरित्या एखाद्या व्यक्तीचा मृत्यू होतो, तेव्हा आपण त्याचा अकस्मात मृत्यू दाखल करत असतो आणि त्याच्यानंतर चौकशी अंती निष्कर्ष काढून जर त्याच्यामध्ये काही घातपात किंवा कोणाच्या दबावाखाली त्यांनी जर अ, गळफास वगैरे घेतला असेल किंवा कसं, तर ते निष्कर्ष काढून आपण तो गुन्हा दाखल करत असतो. यांच्या बाबतीमध्ये आपण सेम त्यांची तक्रार घेऊन त्यांचा अकस्मात मृत्यू दाखल करून चौकशी अंती जो निष्कर्ष निघेल त्याप्रमाणे पुढील कायदेशीर कारवाई करणार आहोत आपण.
खोटे आरोप लावले म्हणून आमच्या मुला केली असे या कुटुंबियाचे म्हणणे आहे. आणि त्याच्यावरती जेव्हापर्यंत गुन्हा दाखल होणार नाही तेव्हापर्यंत आम्ही डेड बॉडी ताब्यात घेऊ नये व अंत्यसंस्कार होणार नाही असे यांचे म्हणणे आहे. परंतु साहेबांनी आपलं स्पष्टीकरण दिलेले तरी सुद्धा आम्ही साहेबांना विनंती करतो की साहेब यांना जरा थोडं समजावून सांगा, शेवटी कायदा काय आहे आणि मर्यादा कुठपर्यंत येते.
हे बघा, मी जसं सांगितलं की जेव्हा एखादा अनैसर्गिक मृत्यू घडत असतो तर त्याच्यामध्ये आपल्याला चौकशी करून जेव्हा त्याच्यामध्ये घातपात किंवा इतर काही गोष्टी निष्पन्न झाल्या तर त्याच्याप्रमाणे आपण पुढील कायदेशीर कारवाई करत असतो. या प्रकारामध्ये सुद्धा त्यांनी गळफास घेतला ही गोष्ट खरी असली तरी सुद्धा तो का का घेतला, त्याच्या मागे त्याची काय त्यावेळेस मानसिक अवस्था काय होती या गोष्टीचा आपण सोक्षमोक्ष लावून नंतर पुढील काय असेल त्यातनं निष्पन्न होईल चौकशीतून ती कायदेशीर कारवाई करू आपण.
साहेबांनी सांगितलेल्या गोष्टीला तुम्ही सहमत आहे का? तुम्ही डेड बॉडी ताब्यात घ्यायला तयार आहेत का?
नाही सर, आलं ते आरोपच इथंच करून देत नाही मला. ते लावले.
आमच्यासोबत मैताची आई आहे, आम्ही त्यांच्याकडनं प्रतिक्रिया जाणून घेऊया.
आम्हाला हे सिद्ध झाल्याशिवाय आम्ही लेटवाडी घेणार नाही ताब्यात. आमची पोराला टाकून गेली ती, माझ्या लेकाचा मृत्यू झाला, तिचेच मुळे झाला.
तिच्याचमुळे झाला.
मैताचा मुलगा आमच्या सोबत आहे, आम्ही त्याच्याकडनं जाणून घेऊया. तुझे वडील आईला मारझोड करत होते का?
नव्हते.
शिवीगाळ करत होते का?
नव्हते.
ठीक आहे, धन्यवाद.